लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 मेच्या जबरदस्त भागामध्ये कला आणि अद्वैत हे दोघं जण मिळून हिरे चोरणाऱ्या, खरे हिरे चोरणाऱ्या आता इकडे राहुलचा पर्दाफाश करणार आहेत आणि दोघं जण मिळून चांदेकरांची इभ्रतसुद्धा वाचवणार आहेत. समुपदेशकांच्या इकडून आता बाहेर आल्यावरती अद्वैत म्हणतो, चल बस कारमध्ये. यावरती कला म्हणते, कारमध्ये का बसू, मला घरी जायचं आहे, माझे कपडे घेऊन मगच मला यायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर सांगतोय ना, तुझ्या घरी जाऊया, तुझे कपडे घेऊया, त्यानंतर मग घरी जाऊया ना आपण. यावरती कला म्हणते, काही गरज नाही आहे, रिक्षा आहे, मी रिक्षातून जाईल, आई चल आपल्याला रिक्षात जायचं आहे. असं म्हणत कला आता हट्टाला पेटते आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये हट्टाने ती आता मी तुझ्या कारमध्ये येणार नाही तर मी रिक्षेमध्ये चालले असं आता म्हणायला लागते आणि हट्टानेच ती रिक्षेमध्ये बसते आणि रिक्षेमध्ये बसून आता तीन ताड तिकडून ती निघून जाते. आणि अद्वैत आता आबांना म्हणत असतो, बघितलं बघितलं तुम्ही हिचे नाटकं, म्हणजे आता ही मला प्रेमाने बोलू शकली असती ना की चल चांदेकर आपण इकडून जाऊया, त्यानंतर घरी जाऊया, मी काय हिला सोडलं नसतं का, पण हिचा इगो दरवेळेला येतो आणि ही इगोमध्ये काहीही करून बसते. आबा म्हणतात, कसं आहे ना, नवऱ्याची पण काहीतरी कर्तव्य असतात. ज्या वेळेला रजनी आपली माहेरी जाते ना त्यावेळेला आपला असतो ना श्रीकांत हा सुद्धा तिला माहेरी आणायला जातो. चल ती जरी नको म्हटली असते ना तरी आपल्याला तिची हे करायला पाहिजे, तू चल आपण तिच्या घरी जाऊ, तिची बॅग पॅक होईल, मग तिला घेऊन चांदेकर मेन्शनला जाऊ. यावरती अद्वैत म्हणतो, सिरियसली आबा? आबा म्हणतात, हो अरे हेच करायचं आहे, असं काय करतोस? असं म्हटल्यावरती मग आबांचा आदेश मानून अद्वैत आता तिकडे कारमध्ये बसतो आणि कलाच्या घरी जायला निघतो. दोघंजणं कलाला आणण्यासाठी घरी येतात. तोपर्यंत इकडे आता नैना आलेली असते आणि नैना सांगते रोहिणीला, मोठी गुड न्यूज आहे, मोठी गुड न्यूज आहे, मला तुम्हाला मोठी गुड न्यूज द्यायची आहे. यावरती रोहिणी म्हणते, कसली गुड न्यूज, कुणाबद्दलची गुड न्यूज? यावरती नैना म्हणते, अनामिकाबद्दलची. त्यावरती मग आता रोहिणी म्हणते, थांब जरा, त्या अनामिकाचं काय आहे, त्या अनामिकाच्या पेक्षा आता माझ्याकडे खूप मोठी गुड न्यूज आहे, ती पहिली ऐक. असं म्हटल्यावरती ती म्हणते, तुमच्याकडे गुड न्यूज? मग आता इकडे ती बॉक्स घेऊन येते मिठाईचा. अहो माझ्या गुड न्यूजसाठी तरी तुम्ही मला आता इकडे अप्रिशिएट करा. यावरती म्हणते, तू थांब ग जरा, मला सरोज वहिनीला या घरामध्ये येऊ दे पहिलं, सरोज वहिनी आली ना की मग मी आता बघते काय करायचं ते. तुझ्या गुड न्यूजपेक्षा माझ्याकडे डबल मोठी गुड न्यूज आहे आणि ती सगळ्यात पहिली सरोज वहिनीला जोपर्यंत मी देत नाही आहे ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. असं म्हणत इकडे आता ती बोलायला लागते की काय माहिती आहे का, आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. ज्या वेळेला मी आता आबांचा पाठलाग करत तिकडे गेले होते त्याच वेळेला आबांनी डिवोर्स पेपरवरती साईन करत दोघांनाही आता वेगळं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आबा त्या दोघांना सांगत होते की तुम्ही दोघांनी साईन करा आणि साईन करून जे काही आहे ते संपवून टाका. नैना म्हणते, काय बोलताय, चक्क आबा आबा हे सगळं करायला तयार झाले? यावरती रोहिणी म्हणते, हो, आबांना त्यांची चूक समजलेली आहे आणि त्यामुळे आबा हे सगळं करायला तयार झालेले आहेत. तोपर्यंत श्रीनाथ ज्वेलर्स आणि आता अद्वैत इकडे बोलत असतो. श्रीनाथ ज्वेलर्सचा माणूस सांगत असतो, हे बघ, अद्वैतला ही मोठी 1 ग्रॅमची जी काही ऑर्डर आलेली आहे ना, ती 1 ग्रॅमची ऑर्डर तर पूर्ण होऊ द्यायची नाहीच आहे, पण त्याला आता हिऱ्यांची सुद्धा लग्नसराईमध्ये ऑर्डर येईल आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता खोटे हिरे तिकडे ठेवून खरे हिरे आपण आता घेतले पाहिजेत. मी तुला खोटा जो काही माल आहे ना तो खोटा माल सगळा देऊ शकतो, पण तिकडे ट्रान्सफर करून खरा माल काढणं हे काम तुझं असेल. यावरती राहुल सांगतो, त्याची काळजी तू करू नकोस, तू मला खोटा माल आणून दे, मी या सगळ्यामध्ये आता खोटा माल तिकडे ठेवून त्यानंतर मग खरा माल कसा लंपास करतो ते बघ. असं म्हणत राहुल या सगळ्यामध्ये आता खूप मोठं कारस्थान करणार असतो. ते म्हणजे आता इकडे चांदेकरांच्या ऑफिसमधून खरे हिरे पळवून ती त्या ठिकाणी खोटे हिरे ठेवण्याचा. आणि राहुलला वाटत असतं की मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे यशस्वी होईन, काहीही झालं तरी मला कोण अडवणार आहे. आणि तो म्हणतो, हे बघा, लवकरात लवकर काहीही झालं तरीसुद्धा हे काम करायला पाहिजे. तोपर्यंत संगीता आणि आता कला घरी येतात. संगीता आणि कला घरी आल्यावरती संगीता म्हणते, हे बघ, आत्ता जावई बापू येतील आणि जावई बापू आल्यावरती मग आता तुम्ही दोघांनी मिळून लवकरात लवकर घरी जा. कला म्हणते, काय झालं जावई बापू जावई बापू? यावरती म्हणते, ते कसं, आत्ता जावई बापूंच्या सोबत तू घरी चाललेली आहेस ना, तर त्यांना काय आवडतं खायला, त्यांना जे काही खायला आवडतं ते चमचमीत टमटमीत खायला मी बनवेन. यावरती कला म्हणते, त्याला ना त्याला असं खुसखुशीत वगैरे काहीतरी खायला आवडतं. यावरती मग संगीता सांगते, चल ना मग काहीतरी तळणीचा पदार्थ करूया. यावरती कला आणि संगीता आता इंडिपेंडंट सनफ्लॉवर ऑइल याची आता ॲड करत असतात आणि त्याच वेळेला ती आता सांगायला लागते, इंडिपेंडंट सन ऑइलमध्ये जे काही आपण करतो ना ते पदार्थ खूपच सुंदर होतात. असं म्हणत दोघेजणी इंडिपेंडंट सनफ्लॉवर ऑइलची ॲड करत असतात. त्याच वेळेला इकडे आता त्या ऑइलची ॲड करून झाल्यावरती दोघीजणी अद्वैतच्यासाठी आता काहीतरी खाण्यासाठी तिकडे बनवतात आणि तेलामध्ये तळून आता पदार्थ बनवायला लागतात. आणि कले, हा पदार्थ तू जाताना घेऊन जा बरं का, काहीही झालं तरीसुद्धा जावईबापूंच्यासाठी हा पदार्थ घेऊन जा, असं आता ती म्हणायला लागते. तोपर्यंत रोहिणीने बोलवल्यामुळे सरोज घरी आलेली असते. सरोज ज्या वेळेला घरी येते आणि त्याच वेळेला रोहिणी आता तिला पेढा भरवते आणि पेढा भरवून या सगळ्यामध्ये सांगते, सरोज वहिनी खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. सरोज म्हणते, काय झालं? यावरती मग आता रोहिणी सांगते, तुला काय सांगू अगं, आबांनी या सगळ्यामध्ये आता खऱ्यांच्या घरी गेले होते. आबा ज्या वेळेला खऱ्यांच्या घरी गेले होते ना त्याच वेळेला मी त्यांचा पाठलाग केला आणि पाठलाग करून त्यांचं बोलणं चोरून ऐकलं. यावरती सरोज सांगायला लागते, काय बोलणं ऐकलंस तू चोरून? त्यावरती मग आता रोहिणी सांगायला लागते, अगं काय म्हणजे काय, तुला माहिती आहे का, आबांनी स्वतः डिवोर्स पेपर आता घेऊन गेले होते आणि स्वतः डिवोर्स पेपर घेऊन गेल्यावरती आबांनी सांगितलं की एक काम करा, लवकरात लवकर याच्यावरती साईन करा. यावरती मग आता सांगायला लागते सरोज की अगं स्वतः आबा, हे कसं शक्य आहे? यावरती मग आता रोहिणी सांगते, अगं कसं आहे, आबांना कळालं असेल की कलाला या घरात आणणं हे खूप मोठं चुकीचं आहे आणि कसं आहे, कला कितीही लाडकी असली तरीसुद्धा तिच्यामुळे जर का चांदेकरांच्या घरामध्ये वाद होत असतील तर आबा तिला कसं काय ठेवतील तू सांग बरं. त्यामुळे आबांना त्यांची चुकी समजलेली आहे आणि चुकी समजल्यामुळे मग मात्र आता आबांनी या सगळ्यामध्ये तिला आता स्पष्टपणे सांगितलंय, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू आता साईन कर आणि मोकळी हो. यावरती सरोज म्हणते, माझा तर विश्वासच बसत नाही आहे. आणि दोघीजणी हे सगळं बोलण्यामध्ये इतक्या रमतात आणि इतक्या खुश असतात की त्या दोघींना मागे कला येऊन आपल्या इथे उभी राहिले असं आता माहीत पण नसतं. मग त्याच वेळेला इकडे कला येते आणि रजनी म्हणते, कला अगं तू आलीस, थांब थांब, अशी येऊ नकोस. यावरती आता इकडे आबा म्हणतात, थांब रजनी, येऊ दे तिला आतमध्ये. तर कला पाऊल आत टाकणार, पण त्याच वेळेला तिला आपला झालेला अपमान आठवतो आणि कलाची पावलं तिकडेच थबकतात. ज्या वेळेला कलाची पावलं थबकतात त्याच वेळेला कलाला अद्वैत म्हणतो, का आता इथे यायचं ठरलं आहे ना, जर का इथे यायचं ठरलंय तर या सगळ्यामध्ये आता आतमध्ये सुद्धा तुला यायलाच पाहिजे. यावरती कला सांगते, ज्या घरामध्ये माझा असा अपमान झालाय त्या घरात मी अशी डायरेक्ट येणार नाही. आबा म्हणतात, काय तुझ्या मनामध्ये? यावरती कला सांगते, मी घरात येणार नाही कारण इथे माझा अपमान झालाय, मी आउट हाऊसमध्ये राहीन. यावरती अद्वैत म्हणतो, हे काय, आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे ना. त्यावरती मग आबा म्हणतात, हे बघ अद्वैता, प्रत्येक गोष्टीत तुझंच घोडं दामटू नको. जर का ती म्हणते आहे ना की ती आउट हाऊसमध्ये राहील आणि ती काम करेल तर आपण तिला एक संधी देऊया. मला असं वाटते ठीक आहे, कलाला जर का आउट हाऊसमध्ये राहायचं आहे तर आउट हाऊसमध्ये राहून आता ती जे काही तिचं काम करायचं आहे ते काम करेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगतात, ठीक आहे, आउट हाऊसमध्ये तुझं सामान आता दे. इकडे आता सांगायला लागते लगेचच रोहिणी, आबा काय चाललंय हे सगळं, म्हणजे डॅड ही मुलगी घरात कशी काय आली? यावरती आबा सांगायला लागतात, कसं आहे ना, मी या दोघांना एक ऑप्शन दिला होता, तो म्हणजे डिवोर्सचा. या दोघांचं बरेच दिवस चालू होतं डिवोर्स घ्यायचं डिवोर्स घ्यायचं, तर मी विचार केला ठीक आहे, यांना एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावूया, म्हणून मी डिवोर्स पेपर घेऊन यांच्याकडे गेलो होतो. ज्या वेळेला मी डिवोर्स पेपर घेऊन गेलो त्यावेळेला हे दोघंजणं इतके कन्फ्यूज झाले की त्या डिवोर्स पेपरवरती साईन करायची नाही करायची. त्या डिवोर्स पेपरवरती आता इकडे दोघंजणं साईन करण्यामध्ये खूप कन्फ्यूज होते. ज्या वेळेला दोघंजणं कन्फ्यूज होते त्यावेळेला मी याला समुपदेशकाकडे घेऊन गेलो होतो. समुपदेशकांकडे ज्या वेळेला मी घेऊन गेलो आणि त्याच वेळेला हे दोघंजणं कन्फ्यूज होते. मग समुपदेशकांनी सांगितलं की तुम्ही दोघंजणं 6 महिने एकत्र राहायला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही 6 महिने एकत्र राहाल त्याच वेळेला तुम्हाला समजेल की तुमच्या दोघांची कम्पॅटेबिलिटी आहे का आणि तुम्ही दोघंजणं एकत्र राहू शकता का. म्हणून मला असं वाटतंय की 6 महिने जोपर्यंत हे दोघं एकत्र राहतील ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता आपण या दोघांना वेळ द्यायचा आहे 6 महिन्याचा. या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आता हे दोघंजणं एकमेकांच्यासाठीचा जो काही निर्णय असेल आपला तो निर्णय ठामपणे घेतील असं म्हणत आबा सांगतात आता 6 महिने तरी या दोघांना एकत्र राहायला पाहिजे. हे ऐकल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि तिचं आता डोकं भरभरायला लागतं. ती आता रागारागामध्ये रोहिणीकडे पाहते आणि कसलं काय नि काय, तू एक खबर नीट देत नाही आहेस, एक खबर असते ना तरीसुद्धा ती तुला नीट देता येत नाही आहे असं म्हणत ती रोहिणीकडे पाहायला लागते. रोहिणी तिच्याकडे बघते आणि असं काय करतेस, मी जे काही ऐकलं ते मी तुला सांगितलं असं ती म्हणायला लागते. आबा म्हणतात चला चला लवकरात लवकर तयारी करा, कलाला आउट हाऊसमध्ये सामान शिफ्ट करायला पाहिजे असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते हो आबा तुम्ही काही काळजी करू नका, कलाचं सगळं सामान आउट हाऊसमध्ये शिफ्ट मी करते असं म्हटल्यावर ती सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि ती रोहिणीला म्हणते याच्यापुढे या अशा खबरी मला देत जाऊ नकोस, कळतंय तुला. यावरती रोहिणी म्हणते सरोज वहिनी तू कशाला टेन्शन घेतेस, आबांनी या दोघांना डिवोर्स घेण्यासाठी 6 महिने एकत्र ठेवले ना, ठीक आहे, आणि त्याच्यातून सुद्धा ती आउट हाऊसला राहते, टेन्शन घेण्याचं खरंच काही कारण नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे, तिला जिथे राहायचं तिकडे राहू दे. या 6 महिन्यातच कपलला कळत असतं की आपण एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी नाही आहोत आणि या 6 महिन्यामध्ये ते वेगळे होत असतात, त्यामुळे तू चिंता करू नकोस. हे दोघंजणंसुद्धा काही फार काळ एकत्र राहतील असं मला वाटत नाही आहे. हे दोघंजणंसुद्धा आता या सगळ्यामध्ये डिवोर्स घेणार हे पण मला माहिती आहे. आबा म्हणतात चला सगळं सामान कलाचं आउट हाऊसमध्ये ठेवा आणि त्या ठिकाणी सुद्धा आता अद्वैत आणि कला एकत्रितपणे काम करू शकतात. जे काही त्यांचं आता ऑफिसचं काम आहे ते तुम्ही तिकडे सुद्धा एकत्रितपणे करू शकता असं म्हणत हे सगळं बोलणं चालू असताना आबा सांगतात चला चला लवकर लवकर आटपायला घ्या. आणि त्याच वेळेला कला आता तिकडे घरात न येता डायरेक्ट आउट हाऊसमध्ये येते. कला गेल्यावरती या दोघींचं बोलणं चालू असतं आणि रोहिणी म्हणते तू बिलकुल काळजी करू नकोस ग, आत्ता तर खऱ्या अर्थाने अद्वैतला समजेल की आता ही मुलगी त्याच्यासाठी कम्पॅटेबिलिटी नाही आहे. आणि त्याच वेळेला अद्वैत स्वतःहून आता 6 महिन्यात काडीमोड घेईल, तू बघशीलच. यावरती सरोज म्हणते बघ आता मला कोणत्याही गोष्टीवरती विश्वास नाही आहे एक. आणि दुसरं म्हणजे कसं आहे, मी जर का याच्यामध्ये जास्त लक्ष घातलं तर मात्र आता आबांना संशय येईल आणि उगाचच आबांना संशय आलेला मला परवडणार नाही आहे. आणि म्हणूनच या दोघांवरती लक्ष ठेवण्याची मोठी जबाबदारी मी तुझ्यावरती सोपवते. तू या दोघांवरती लक्ष ठेव. हे लोकं काय करतायत, जवळ तर येत नाही आहेत ना, यांच्यामध्ये सुरक्षित अंतर तर आहे ना, हे सगळं सगळं आता तुला पाहायचं आहे. तू या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं आणि त्यांना या सगळ्या ह्याच्यामध्ये वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करायचा, असं म्हणत तिने आता रोहिणीच्या हातात कोलीत दिलेलं असतं. माकडाच्या हातात आयतंच कोलीत मिळाल्यावरती रोहिणी विचार करते, वा सरोजवहिनी वा, तू तर या सगळ्यामध्ये मला आता खूप मोठा खूप मोठा आता संधी दिलेली आहेस आणि ही संधी तू मला जी काही दिलीस ना, या संधीमुळे खरं सांगायचं तर आता मला या दोघांवरती लक्ष ठेवायला सोपं जाणार आणि हे सगळं तू सांगितल्यामुळे मला काही अवघड जाणारच नाही आहे, असं म्हणत ती स्वतःच खुश होते. तोपर्यंत अद्वैत इकडे कलासाठी तिची आता गादी घेऊन चाललेला असताना रजनी म्हणते, काय रे अद्वैत, तू कुठे चाललास? यावरती अद्वैत म्हणतो, आता खरे आउट हाऊसमध्ये राहणार आहे ना, जर का खरे आउट हाऊसमध्ये राहणार आहे तर तिच्यासाठी गादी लागेल ना, तीच गादी घेऊन आता मी चाललेलो आहे. रजनी म्हणते, अच्छा अच्छा ठीक आहे. मग आता इकडे अंजूला घेऊन कला आउट हाऊसमध्ये आलेली असते. ज्या वेळेला अंजूला घेऊन कला आउट हाऊसमध्ये येते त्यावेळेला आता इकडे दोघीजणी मिळून रूम आटपायला लागतात. ती सांगते, अंजू तू सामान ठेव, मी खरं तर एकटी आटपेन. त्यावरती अंजू म्हणते, नाही कलाताई, तुम्ही एकट्यांनी काही करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आहे ना, मी तुम्हाला काहीही करू देणार नाही आहे, दोघी मिळून रूम साफ करूया काय, असं म्हणत इकडे आता अंजू बोलायला लागते. ज्यावेळेला हे सगळं अंजू बोलत असते त्यावेळेला दोघीजणी मिळून आता रूम साफ करण्यासाठी लागतात आणि त्याच वेळेला तिकडे अद्वैत आता गादी घेऊन आलेला असतो. ज्या वेळेला अद्वैत गादी घेऊन येतो आणि त्यावेळेला मग आता कला सांगायला लागते, तुझं इकडे काम काय, का तू इकडे आलेला आहेस? यावरती अद्वैत म्हणतोय, बघ तुझी गादी आहे ना, ती गादी घेऊन आलोय मी, आलोय तर आलोय, पण त्याच्यामध्ये आभार मानायच्या ऐवजी तू या सगळ्यामध्ये आता मलाच हे करतेस, असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, मग काय तू मला मदत करणार? अद्वैत म्हणतो, चला चला, आपल्याकडे बिलकुल वेळ नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर आता इकडे साफसफाई करायला घेतली पाहिजे. यावरती कला म्हणते, साफसफाई आणि तू करणार, काहीही गरज नाही आहे तू सगळ्यामध्ये साफसफाई करण्याची, असं म्हणत मग मात्र आता इकडे कला चिडते आणि चिडलेली कला मात्र आता अद्वैतला बोलायला लागते. पण अद्वैत काही तिचं म्हणणं ऐकत नाही, तो साफसफाई करायला घेतो म्हणजे घेतोच. आणि आता दोघंजणं मिळून सगळे साफसफाई करायला लागतात. इकडून सुरुवात करायची की तिकडून सुरुवात करायची, तिकडून हे करायचं की इकडून करायचं, असं म्हणत दोघंजणं साफसफाई करत असताना त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आलेली रजनी आणि आबा दारात उभे असतात आणि आबा म्हणतात, बघितलंच म्हणजे अद्वैत स्वतःहून तिची आता मदत करायला आहे. आणि असं म्हणत असताना या सगळ्यामध्ये आता इकडे आबा सांगतात, बघा बघा कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा आता तू आत जाऊ नकोस, तू या सगळ्यामध्ये आत न जाता लगेचच इथूनच अद्वैतला बाहेर कॉफी घेण्यासाठी बोलव, अद्वैतला बोलव, म्हणजे आता अद्वैत येईल आणि ती कॉफी घेऊन आत जाईल. असं म्हटल्यावरती मग आता रजनी म्हणते, अद्वैत हे घे, मी तुमच्यासाठी कॉफी आणलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी त्याच्या हातात कॉफी देते कलासाठी आणि तुझ्यासाठी ही कॉफी आहे असं म्हणत ती त्याच्या हातात कॉफी देते. अद्वैत कॉफी घेतो, आत येतो, कलाला कॉफी देतो, स्वतः कॉफी घेतो आणि त्यानंतर सगळी रूम आटपली जाते. ज्या वेळेला सगळी रूम आटपली जाते त्यावेळेला अद्वैत निवांतपणे खाली बसतो, हुश्श झाली सगळी कामं असं म्हणायला लागतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच कला विचार करायला लागते, नाही नाही, हा खरंच मी याच्याबद्दल खूप वाईट विचार करत होते, हा तर खूप चांगला आहे, म्हणजे याला आता किती मदत माझी केलान आणि काहीही झालं तरीसुद्धा मी याच्याबद्दल गैरसमज करून घेता कामा नये. पण त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, किती दमवलंस तू मला, किती दमवलंस, तुला कळत नाही आहे का? जर का तू आता घरात राहायला आली असतीस तर या सगळ्यामध्ये मला दमवलं नसतंच. कला विचार करते, करशील चांगला विचार, आत्ता जरा ह्याच्याबद्दल चांगला विचार केला तर झालं, याने याचे रंग दाखवले, नाही नाही, चांगला विचार करणंच चुकीचं आहे असं म्हणत ती आपल्या मनाला लगेचच समजवते आणि काहीही झालं तरी याच्याबद्दल चांगला विचार करून आपल्याला चालणारच नाही आहे हे मनाला ठाम निश्चित करते. तोपर्यंत इकडे आता चोरण्यासाठी हिरे आलेला असतो राहुल आणि हिरे चोरत असताना तो आता खरे हिरे घेऊन खोटे हिरे त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला इकडे आता अद्वैत कलाला सांगत असतो, आपल्याला ऑफिसला जायला लागेल, खूप मोठी लग्नाच्या हिऱ्यांच्या हारांची ऑर्डर आहे आणि त्यासाठी आपल्याला ताबडतोब तिकडे जायला पाहिजे. असं म्हटल्यावर ते दोघंजणं ऑफिसला जायला निघतात. त्याच वेळेला राहुल आता हिरे पळवून निघत असतो आणि त्याच वेळेला राहुल अडकतो. अद्वैत अचानक आल्यामुळे राहुल अडकतो आणि आता पूर्णपणे त्याची भंबेरी उडालेली असते. राहुलने या सगळ्यामध्ये आता हिरे चोरताना अद्वैतने त्याला रंगेहात पकडणार याची भीती असते आणि तसंच घडणार असतं. अद्वैत इकडे आता उभा असतो आणि राहुल मागे उभा असतो, त्याचं लॉक अडकलेलं असतं, तो अडकलेला असतो.